मोह आणि वय या लेखाचं वाचन आता ऐकूया. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मोह आणि वय. मित्र हो, मोहात पडून फसायला वय आडवं येत नाही. या लेखाचा उद्देश केवळ समाजामध्ये सोशल मीडिया आणि सायबर फ्रॉड याबद्दल जागृती निर्माण करावी हा आहे. फेसबुकसह सर्वच समाज माध्यमावरती आपण काय बघतो, काय वाचतो, काय लिहितो, आपली काय काय माहिती त्याच्यावरती देतो याच्याकडं त्या त्या माध्यमांचं लक्ष असतं आणि त्यानुसार संदेश किंवा मजकूर, क्लिप्स वगैरे आपल्याकडे येत असतात. याशिवाय आणखी एका धोकादायक वर्गाचंही त्यावर लक्ष असतं आणि तो वर्ग म्हणजे सायबर चोरटे. मिळालेल्या माहितीवरून हे चोर बरोबर आपलं सावज हेरतात, आपली कार्यप्रणाली ठरवतात आणि सायबर फ्रॉड करून पैसे लंपास करतात. अशीच एक केस नुकतीच मुंबईत उघडकीला आली. गृहस्थ अतिश्रीमंत, वय वर्षे 80, फेसबुकवर रमणारे. त्यांना सायबर चोरट्यांनी 2023 सालात बरोबर हेरलं. एक सुंदर महिलेचा फोटो नावासह त्यांच्या फेसबुकवर आला, फ्रेंडशिप विनंतीसह. दोघं फेसबुक मित्र झाले. मैत्रिणींना आपण घटस्फोटित आहोत वगैरे वगैरे सांगून झालं. काही दिवसात व्हॉट्सअप नंबरची देवाणघेवाण होऊन त्याच्यावरती प्रेमळ गप्पा चालू झाल्या. बुवा आता चांगल्या नादी लागलेत हे कळल्यावर समोरून मुलाच्या आजारपणासाठी त्यांनी पैसे मागितले. मैत्रीच्या प्रेमाला जागून बुवानी पैसे पाठवले. एकदा नव्हे, अनेकदा. आता पहिलीचा संदर्भ देऊन दुसरी एक मैत्रीण झाली होती. काही दिवसामध्ये एकूण 4 मैत्रिणी बुवांना मिळाल्या. सगळ्यांबरोबर छान गप्पा सुरू होत्या. तिसऱ्या मैत्रिणीनं तर लग्नाचा प्रस्तावही ठेवला होता. बुवा आता चांगलेच अडकले किंवा पगडले होते. काही ना काही कारणावरून चौघे पैसे मागत होत्या आणि प्रेमळ बुवा ते आनंदाने पाठवत होते. असे चौघींना मिळून बुवानी किती पैसे दिले असतील कल्पना करा. 8 कोटी 70 लाख रुपये. किती? 8 कोटी 70 लाख रुपये एप्रिल 2023 ते जानेवारी 2025 पर्यंतच्या काळात पाठवले. एकूण 734 वेळा बुवांनी पैसे पाठवले. आता बुवांकडचे पैसे संपले, पण 2 लाखांची मागणी आली. बुवाने सुनेकडे 2 लाख मागितले. तिनेही सासरे मागतायत म्हणून काहीही न विचारता पैसे दिले. परत मागणी आली 5 लाखाची. मग बुवानी मुलाला 5 लाख रुपये मागितले. त्यांचा मुलगा हुशार. त्यांना सांगितले, पैसे देतो पण कशाला हवेत ते सांगा, आणि तुमच्याकडे तर इतके पैसे असताना का मागतायत तेही कळू दे. बुवांना पैसे पाठवायची घाई असल्यामुळं त्यांनी मुलाला सगळं काही खरं खरं सांगितलं. मुलगा किंचाळलाच, अहो बाबा, तुम्ही फसलेले आहात. या महिला प्रत्यक्षात नसतात, चोरच महिलांच्या नावानं संवाद करत असतात, कोणते तरी बनावट फोटो वापरत असतात. हे सर्व मुलांना सांगितलं. बाबांना हा सगळा प्रकार काय असतो ते सांगून झाल्यावर दोघंही सायबर पोलिसांकडे गेले. रीतसर तक्रार नोंदवली. आता तपास चालू आहे. मित्र हो, या केसवरून ज्याचा त्यानं बोध घ्यावा आणि खबरदारी घ्यावी. सायबर फ्रॉडची व्याप्ती लक्षात यावी म्हणून एक आकडेवारी जी गेल्या आठवड्यात संसदेत दिली. 2024 या वर्षात सायबर फ्रॉडमध्ये आलेल्या तक्रारींमध्ये चोरट्यांनी एकूण राऊंड फिगरमध्ये बोलायचं झालं तर 22,845 कोटी रुपये लुटलेत. 2023 सालासाठी हा आकडा होता 7,465 कोटी. म्हणजे 2024 साली गतवर्षीच्या तुलनेत 306% वाढ झाली आहे. ही वाढ आपल्याला काय दाखवते? चोर हुशार झालेत का लोक गाफील झालेत? पोलिसांकडे आलेल्या तक्रारीत जवळपास 33% तक्रारदार 50 वर्षे वयाच्या वरचे आहेत. वरिष्ठ नागरिकांनी आपले सामान्य नसलेले आर्थिक व्यवहार घरातल्या नव्या पिढीला सांगूनच करावेत, कारण ही पिढी सायबर फ्रॉडबद्दल अधिक सजग आहे. अत्यंत सजग राहणं, समाजमाध्यमावर गरजेपुरतंच राहणं, कसलीही माहिती त्याच्यावर न टाकणं, अनोळखी फोन न घेणं, सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीला मित्र न बनवणं आणि मुख्य म्हणजे कसल्याही मोहाला बळी न पडणं, ही पथ्य पाळणं किती आवश्यक आहे हे या सर्वांवरून आपल्या लक्षात यावं. आणि हे लक्षात यावं हाच या लेखाचा हेतू आहे. मोहात पडून फसायला वय आडवं येत नाही हे लक्षात घ्या. मोह आणि वय या आपल्याला सावध करणाऱ्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्रमोद कुलकर्णी. लेखन दिनांक 9 ऑगस्ट 2025. त्यांचा मोबाईल नंबर 9850812443. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.